मावळमध्ये पाहूया कोण विजय होईल. सुनील शेळके विद्यमान आमदार यांना आव्हान असेल अपक्ष उमेदवार बापू भेगडे, ज्यांनी एक मावळ पॅटर्न तयार केला होता या निवडणुकीमध्ये, ज्यामध्ये त्यांना भाजप प्लस तुतारी प्लस मनसेचाही पाठिंबा भेटला. या आव्हानासमोर सुनील शेळके विद्यमान आमदार यांची पळापळ झाली आणि असं बोललं जात आहे की सुनील शेळके यांना धक्काही बसू शकतोय अनेक एक्झिट पोलमध्ये, पण आपला एक्झिट पोल सांगत आहे की सुनील शेळके इथं विजय होत आहेत. सुनील शेळके यांचं काम ग्राउंडवर चांगलं आहे. रस्त्याचे अनेक कामं केले आहेत त्यांनी मावळ तालुक्यामध्ये. दूर दूर गावं आहेत आणि शेवटच्या गावापर्यंत मावळमध्ये आता डांबरी रस्ते दिसू लागले आहेत. त्याचबरोबर अनेक मंदिरांचे कामं केले आहेत. मंदिर बांधण्यामध्ये त्यांनी निधी चांगला दिला आहे प्रत्येक गावोगावी. त्यामुळे मावळ तालुक्यातील सामान्य जनतेने सुनील शेळके यांनाच मतदान केलं आहे. गाव पुढारी व मावळ तालुक्यातील मोठे मोठे राजकीय घराणे जरी बापू भेगडे यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिले तरी जे सामान्य मतदार आहे तो मतदार हा सुनील शेळके यांच्याच पाठीमागे दिसला आणि शेळके विजय होत आहे मावळमध्ये. तर काय वाटतं तुम्हाला, पुणे जिल्ह्यामध्ये कोण निवडून येईल कोणत्या जाग्यावरनं व कोण पराभूत होईल कोणत्या जाग्यावरनं, हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. तुमचं मत मलाही जाणून घ्यायचं आहे.